नायगाव बाजार येथील पंचायत समितीतील बीडीओ मॅडम व घरकुलाच्या इंजिनियरला आमदार राजेश पवार यांनी जनतेसमोर केलं नागडं. नांदेड जिल्ह्यातील नायगाव बाजार येथे विद्यमान आमदार राजेशजी पवार यांनी बीडीओसह घरकुलाच्या इंजिनियरला बिल काढण्यासाठी लाभार्थ्याकडून लाच घेत असल्याचे कळताच यांचा पर्दाफाश केला. बऱ्याच अधिकाऱ्यांना यांनी निलंबित सुद्धा केलं. यामुळे आमदार पवार यांच्या लातूरसुद्धा दौरा आहे. यामुळे घरकुल इंजिनियरनी चांगलीच धसकी घेतली आहे. शिवरानपाल तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व घरकुल इंजिनियरनी च्या मागे
पैसे घेतले की घेतले नाही? घेतले की घेतले नाही? पटकन, वेळ नाही घालवायचा. हो की नाही? घेतले की नाही घेतले? घेतले. घेतले. किती लोकांची मंजुरी झाली असेल तुमच्या हातावर? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला नेक्स्ट. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. अजून इंजिनियर कोण राहते? त्यांचे चेहरे दिसू द्या. मागे सरकार रणजित पाटील, चला कॅमेऱ्यामध्ये दिसू द्या. सीओ मॅडमला दाखवायचे चेहरे. सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे, आमदारावर विश्वास नाही. काम काय मग? काम काही असते की नाही तुम्हाला घरकुलाचं? लाचेचे पैसे खाता का खात नाही?
ते आम्हाला बिलाला 100 रुपये देतात सर ते.
देतात. म्हणजे लाच 100 रुपये तुम्हाला मिळते बिलामागे. तुमचा रेट किती आहे मॅडम? तुम्ही एकटे धुतल्या तांदूळाचे असूच शकत नाही जगामध्ये. पैसे खाल्ले तुम्ही.